नंबर या दोन प्रभागातील ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी मित्र, ही निवडणूक च्या प्रचार काही दिवसापूर्वी मी आलो होतो आणि आज मी जरा काही वेगळे मुद्दे तुमच्या पुढे मांडणार आणि त्याचा प्रामुख्याचा मुद्दा जो विरोधक तुमच्या पुढे मांडायचा प्रयत्न करतात तो आहे की पंतप्रधान एका पक्षाचे आहेत, मुख्यमंत्री त्याच पक्षाचे आहेत, म्हणून नगराध्यक्ष सुद्धा तुम्ही त्याच पक्षाचा निवडून द्यावा असं तुमच्या पुढे मांडायचा प्रयत्न चाललाय. डबल इंजिन, ट्रिपल इंजिन हा जो प्रयत्न चाललेला आहे, तर मी तुम्हाला ह्या सांगली जिल्ह्याचा अनुभव आणि तुम्हाला महाराष्ट्राबाहेरचे अनुभव देतो. सांगली जिल्ह्यात तासगाव नगरपालिकेला भाजपचाच नगराध्यक्ष होता, त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री हे भाजपचेच होते आणि पंतप्रधान भाजपचेच होते. मग तासगावला विकास का झाला नाही? तासगावला निधी का आणता आला नाही? खासदार त्याच पक्षाचे होते. तुम्ही इतर सुद्धा जिल्ह्याच्या बाहेर गेला तर जिथं जिथं तिन्ही एकाच पक्षाचे जर वर्ण खालपर्यंत पदाधिकारी असले तर विकास व्हायच्या ऐवजी तिथं लोक निवांत बसायला चालू करतात, कारण त्यांनी गृहीत धरतात मतदारांना, तुम्हाला गृहीत धरायला चालू करतात की तुमचं मतदान मिळतंय, त्यामुळे कामं करायची काय गरज. तुम्ही ह्याच्या पुढे जाऊन जर बघितला तर ह्या निवडणुकीत तुम्हाला सारखं महिलांना सांगायचा प्रयत्न केला जातो, कारण विधानसभेच्या निवडणुकीत हा जो महिलांचा मासिक 1500 रुपयाचा मुद्दा आहे तो कदाचित तुम्हाला सगळ्यांना पटला होता आणि म्हणून आपल्यातल्याच काही महिलांनी हे भाजपला मतदान केलं. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, महिलांना मासिक पैसे द्यायचा जो मुद्दा होता तो पहिला कोणी आणला असेल ह्या भारतात तर तो राहुल गांधींनी आणला. आणि राहुल गांधींनी निर्णय घेतला की महिलांना पहिला महिन्याला आपण पैसे राज्य सरकारच्या माध्यमात दिले पाहिजेत. कर्नाटकात द्यायचा निर्णय झाला आणि कर्नाटकाचे आता जवळजवळ 2.5-3 वर्ष त्या ठिकाणी congress सरकार आहे, अजूनही महिन्याच्या महिन्याला प्रत्येक महिलेला महिन्याला पैसे मिळतात. एसटी बस सेवा मोफत करायचा, 50% सवलत द्यायचा पहिला निर्णय झाला, तो सुद्धा काँग्रेसच्या सरकारने राहुल गांधी नेतृत्वाखाली कर्नाटकात झाला. तोच निर्णय तेलंगणात झाला. हा निर्णय पाहून ही भाजपची लोक स्वतः यांच्याकडे काहीच कल्पना नसतात, पण दुसऱ्याच्या कल्पना चोरण्यासाठी त्यांनी ह्या महाराष्ट्रात जाहीर केला आणि निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवायचं म्हणून फक्त पैसे दिले आणि पैसे देऊन निवडणूक जिंकले, हे खरं.
पण आता त्यांचं जे राजकारण चालते ना ते टक्केवारीनं चालते आणि तुम्हाला दिलेले 1500 रुपये त्यांना टक्केवारी मिळत नसल्यामुळे त्यांची आता संकल्पना आहे काहीतरी करून ह्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद जिंकायच्या आणि जिंकल्यावर तुमचे 1500 रुपये बंद करायचे, काहीतरी कारण दाखवून काहीतरी निमित्त काढून. त्यामुळे तुम्हाला जर हे आपले पैसे चालू ठेवायचे असतील, कारण उद्या congress सत्तेत आल्यावर आम्ही 1500 3000 करतो म्हणून शब्द दिलाय, पण तोपर्यंत पैसे चालू ठेवायचे असतील तर तुम्हाला त्यांना भाजपला ह्या निवडणुकीत पाडायलाच लागणार, कारण नाही पाडलं तर आपल्याला हे पुढचे पैसे मिळणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही ह्या दृष्टीनं आपल्याला सगळ्या महिलांना विनंती आहे की अगदी हुशार तुम्ही आमच्या सगळ्यांपेक्षा पुरुषांपेक्षा महिला जास्त हुशार आहेत, तुम्ही अगदी शांतपणाने ह्यावेळी मतदान केलं पाहिजे. जिल्ह्यात किंवा राजकारणात बॅलन्स राहायला पाहिजे. आता आमदार तुम्ही भाजपचे केलेत, ह्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता ह्या नगरपालिकेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषद तुम्ही congress सत्ता दिले तर जिल्ह्यात बॅलन्स राहील. दोन्ही लोक तुम्हाला विचारतील, तुम्हीच एका बाजूने सरकारत गेला तर मग लोक पुढे विरोधात राहणार नाहीत, माणसं तिथे जात राहतील. तर हा निर्णय तुमच्या महत्वाचा आहे. आणि एकंदरीत ह्या जिल्ह्यात पुरोगामी विचार टिकला पाहिजे. आता खूप लोक येतील, तुम्हाला सांगतील की आम्ही पुरोगामी विचाराचे आहेत, आम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन जातो, पण ते खोटं आहे. आमचा प्रयत्न होता की भाजपच्या विरोधात एकच उमेदवार आपण ह्या ठिकाणी दिला पाहिजे. बाळासाहेबांनी आम्ही ह्यासाठी खूप प्रयत्न केले, पण दुर्दैवाने ह्या ठिकाणी झालं नाही. ह्या ठिकाणी माजी आमदार विलासराव जगताप साहेबांनी बाळासाहेब मागच्या लोकसभेत आमचं काम केलं आणि ती जी माझी मदत त्यांनी मला जी केली त्याचे उपकार मी कदाचित आयुष्यभर कधीच विसरू शकणार नाही. ह्याच्याबद्दल मी सांगतोच की त्यांनी खूप मोठं काम केलं. पण ह्या निवडणुकीत त्यांनी एक उमेदवार उभा केला आणि त्यांनी एक पॅनल उभं केलं. ते पॅनल आता खूप मागे पडलेलं आहे आणि त्या पॅनलमुळे भाजपला चुकून पुढे सरकारला मिळते का त्यांनी मतं खाल्ल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे मी जगताप साहेबांना जाहीर आणि वैयक्तिक सुद्धा विनंती करणार आहे की जगताप साहेब, अजून वेळ गेलेली नाही, अजून वेळ गेली नाही. लढाई ही भाजप विरुद्ध congress आहे आणि सध्या congress पुढे चाललेली आहे. तुमच्या कुठल्या तरी 4 मतांमुळे उद्या आपली सीट धोक्यात यायला नको, हा विचार धोक्यात यायला नको, म्हणून त्यांनी अजूनही विचार करावा आणि त्यांनी त्यांचे सगळे उमेदवारांचा माघार घेऊन त्यांनी काँग्रेसच्या या सगळ्या पॅनलला पाठिंबा द्यावा. अजूनही वेळ गेलेला नाही, मी त्यांनाही विनंती करणार आहे, कारण पुढेही आपण सगळ्यांनी मिळून ही निवडणूक लढायची आणि भाजपला या जिल्हा परिषदेचा पराभव करायचा आहे. त्यावेळी सुद्धा आपण निश्चित यावेळी कदाचित गडबडीत जे एकत्रीकरण व्हायचं झालं नसेल जिल्हा परिषद निश्चित करू. त्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांचे उभे असलेले उमेदवार काढून घ्यावे. आता ह्या जत शहरात आणि ह्या महाराष्ट्रात हात हे चिन्हच आपल्या सगळ्यांना तारणार आहे. आणि तुम्हाला ह्या ठिकाणी हाताच्या चिन्हावर सगळे उमेदवार आपण दिलेले आहेत. एक फक्त प्रभागात, एका प्रभागात कपशीच्या आपण तिथं धनगर समाजाचे नेते माधवराव जानकर साहेब त्यांच्या उमेदवाराचं दिलेलं आहे. तर ह्या मतदारसंघात हाताच्या चिन्हाच्या पुढील बटन दाबून तुम्ही या सर्व लोकांना चांगलं ह्या जत शहरासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची संधी द्यावी. स्थानिक उमेदवार आहे, तुमच्या अडीअडचण धावून येणारा नगराध्यक्षाचा आपला उमेदवार आहे. त्याला पैशाची काय देणं घेणं नाही, जनतेचे नाळ असलेला वारसा असलेला आहे. सारखं धंद्याकडे आणि कामासाठी दुसरीकडे मुंबई पुण्याला पळणारा, आपली गाडीचे काच कधी खाली न करणारा, फोन केलं न फोन न उचलणारा उमेदवार आपल्याला परवडणार नाही. आणि त्यामुळे सातत्याने तुमच्या सेवेत राहिलेल्या सुजय नाना शिंदे यांनी त्यांच्यासोबत उभा असलेली सगळी लोक जी विक्रम दादांनी तुमच्यासाठी या ठिकाणी पॅनल म्हणून दिली आहे त्यांना मतदान करावं ही विनंती करतो. आणि